हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 24 जुलै, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. आषाढ महिन्यातील अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या या नावानं ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी, तर्पण करावं असं आपलं धर्मशास्त्र सांगत असते. पण जर आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान आषाढ अमावस्येला आपल्या पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे. कारण या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर आपल्यावरती पूर्वज प्रसन्न असतील तर देवी देवता स्वतःहून आपल्यावरती प्रसन्न होत असतात. पण पूर्वजच आपल्यावरती नाराज असतील तर आपण कितीही सेवा उपासना केली तर आपल्याला देवी देवता हे प्रसन्न होत नाहीत. तर या आषाढ अमावस्येचा प्रारंभ 23 जुलैला रात्री 2 वाजून 28 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती 24 जुलैला रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी होणार आहे. आणि उदय तिथीनुसार आपल्याला ही दीप अमावस्या, आषाढ अमावस्या 24 जुलै म्हणजेच उद्या गुरुवारी साजरी करायची आहे. तर ही अमावस्या तिथी संपूर्ण दिवस असणार आहे, त्यामुळे या संपूर्ण दिवसामध्ये आपण ज्या काही सेवा आणि उपाय करायचे आहेत तर ते करू शकतो. ज्या घरातील स्त्री या दीप अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे अमावस्येचा हा दिवस असतो तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत, म्हणजेच एखादा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चांगला चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने पुन्हा घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच तुमच्या घरात पैसाच टिकत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असतो का, तर असं अजिबात नाही. तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या कुटुंबामध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं सुखाचं, आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणे हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि जेव्हा असं वातावरण आपल्या घरामध्ये असतं तर त्यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हणतात. आपल्याला फक्त पैसा नाही तर या पैशासोबतच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील असायला हवी. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे सगळं वातावरण जर अनुकूल असेल तर आपल्या घरामध्ये स्वतः देवी लक्ष्मी ही वास करत असते.
कारण बघा, काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असतं आणि याचा आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतो. तर यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण केलेले उपाय जे आहेत तर ते कधीही वाया जात नाहीत. शास्त्रानुसार या दिवशी आपण काही खास उपाय केले तर याचे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते आपल्याला झालेले जाणवत असतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही किंवा कर्ज आहे, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या दीप अमावस्येला हा उपाय करायचा आहे. तर पहा, दीप अमावस्येच्या दिवशी अत्यंत दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. तर या दीप अमावस्येच्या दिवशीच वर्षातला पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि याच दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आलेली आहे. तर असे सुवर्ण योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा या दिवशी आपल्याला दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होत असतं. आता या दिवशी मालव्य योग, बुधादित्य योग, गजकेशरी योग, राजयोग असे तयार झालेले आहेत आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करणार आहे तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होणार आहे. आता हा उपाय तुम्हाला मी जो सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. एक उपाय तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे जो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी, उद्या संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी तुरटी आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला सर्वप्रथम आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. कारण पहा, आषाढ अमावस्येनंतर पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमटी असतील तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहे. जरी उद्या गुरुवार असला तरी सुद्धा तुम्हाला या दिवशी अमावस्या आहे आणि म्हणून घराची फरशी जी आहे तर ती आवर्जून पुसून काढायची आहे. कारण बऱ्याच घरांमध्ये या दिवशी मांसाहार सुद्धा केला जातो, त्यामुळे आपलं घर हे पवित्र असणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही फरशी पुसणार आहे तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, गोमूत्र आवर्जून टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. सर्व दिवे आणि देव तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायचं आहे. देवघर सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. जेव्हा घरामध्ये असं प्रसन्न वातावरण असतं तेव्हा तिथले देवी देवता हे आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होत असतात. आणि त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतर कुठलाही कलश तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यामध्ये स्वच्छ पाणी तुम्हाला भरायचं आहे. चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा गोमूत्र असलं तर ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचा आहे आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि संपूर्ण जागा जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ पुसून काढायची आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र असेल तर तेही टाकायचं आहे, नसेल तर पाणी टाका. यानंतर त्या हळदीचं लेपन जे आहे तर ते उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा जो आहे तर तो लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करणार आहे. तर आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. फुलवात असेल तर आवर्जून फुलवात लावा, नसेल तर 2 वातींची म्हणून एक जोडवात यामध्ये लावायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजे तुम्हाला उजव्या साईडला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जेव्हा ती उजवी साईड असते तर तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याला काहीतरी आसन नक्की द्या, तांदळाचं द्या, फुलांचं द्या किंवा एखादी प्लेट तुम्ही खाली ठेवली तरी सुद्धा चालेल. तर असा हा दिवा तिथे लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर हळद आणि कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याचा गंध तयार करून आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक काढायचं आहे. जेव्हा आपण या दिवशी उंबरठ्यावरती असे स्वस्तिक काढतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होत असतं. कारण स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे आणि गणपती देखील गणपती बाप्पा यांचं सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे दूर होतं आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. आता डाव्या आणि उजव्या साईडला हे स्वस्तिक काढल्यानंतर त्याच हळदी कुंकवाच्या गंधाने आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. ज्या प्रकारे आपण कुंकवाची बोटं ओढत असतो, जेव्हा एखादी पूजा असते तेव्हा कलशावरती आपण ज्या प्रकारे हळदी कुंकवाची बोटं ओढत असतो तसेच आपल्याला हळदी कुंकवाची 8 बोटं जी आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्याला काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही सुद्धा समृद्धीची देवी आहे आणि लक्ष्मीच्या 8 रूपांचा एक समूह आहे. तर ही संपत्तीच्या 8 सूत्रांचं अध्यक्षस्थान करत असते आणि म्हणून भौतिक संपत्ती, शेती, राजेशाही तसेच ज्ञान, धैर्य, संतती आणि विजय जे आहे तर ते आपल्याला प्राप्त करून देत असते. आता जेव्हा तुम्ही पहिलं बोट ओढणार आहे तर तेव्हा तुम्हाला अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरं बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला अष्टलक्ष्मीची नावे घेऊन एक एक बोट जे आहे तर ते ओढायचं आहे. त्यानंतर आपल्याला या स्वस्तिकावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. जिथे आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे उंबरठ्याच्या मधोमध तर तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं जी आहे तर ते अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला लक्ष्मीची पावलं जी असतात तर त्याची रांगोळी काढायची आहे. ते जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही स्वस्तिकाची रांगोळी काढली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. ही चणा डाळ आणि गुळ जो आहे तर जिथे आपण दिवा लावलेला आहे तर त्याच्या बाजूला तुम्हाला ही वाटी ठेवून द्यायची आहे. कारण बघा, या दिवशी अमावस्यासोबतच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि हा दिवस भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असतो. अमावस्येचा दिवस सुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असतो. आणि जेव्हा आपण चणा डाळ आणि गूळ जेव्हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतो तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. चणा डाळ जी आहे तर ती सोन्यासारखी मानली जाते आणि या चणा डाळीला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोने चांदी खरेदीपेक्षाही मौल्यवान वस्तू म्हणजे चणा डाळीची खरेदी करत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात असं म्हटलं जातं. म्हणून थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती आपल्याला खरेदी करायची आहे. गुरुपुष्यामृत योगावरती चणा डाळ खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये यामुळे सोन्यासारखे दिवस येत असतात असं म्हटलं जातं. म्हणून एक थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर दुपारी 12 वाजल्यानंतर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घरी गाय असेल किंवा शेजारी कुठे गाय असेल तर त्या गायीला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. कारण या दिवशी गोमातेची सेवा केली जाते, कारण गोमातेमध्ये सुद्धा साक्षात माता लक्ष्मी ही वास करत असते. त्याचबरोबर हळदी कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला हळदी कुंकवाने ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र जो आहे तर तो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरातनं बाहेर काढत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला उंबरठ्यावरती हा जो उपाय आहे तर या दीप अमावस्येला आवर्जून करायचा आहे. आता या दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. तर हा उपाय आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो केलाच गेला पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू चांगला घ्या, मोठ्या आकाराचा पिवळसर घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, लिंबू जो आहे तर तो आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा लिंबू तुम्हाला आडवा कट करायचा आहे. लिंबामधला सगळा रस तुम्हाला काढून टाकायचा आहे. त्यानंतर लिंबू जे आहे तर ते तुम्हाला उलट करायचं आहे, म्हणजे आतला भाग जो आहे तर तो बाहेरच्या दिशेने येईल अशा पद्धतीने तुम्हाला लिंबू फोल्ड करून घ्यायचा आहे. तर हा याचा तुम्हाला दिवा बनवायचा आहे, म्हणजे लिंबाचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. तर असे दोन लिंबाचे दिवे जे आहेत तर ते तुम्हाला बनवायचे आहे. दिव्यामध्ये फुलवात घालायचे आहे आणि भरभरून असं शुद्ध गाईचं तूप जेवढं त्याच्यामध्ये बसेल तेवढं तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे.
जेणेकरून दिवे जे आहेत तर ते जास्त वेळ तेवत राहतील. आता हे 2 दिवे तयार केल्यानंतर तुम्हाला सायंकाळी 6:30 ते 9:30च्या दरम्यान हे 2 दिवे जे आहेत तर ते तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हे 2 दिवे जे आहेत तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. एक मातीची पणती घ्या आणि त्या पणतीमध्ये हा दिवा ठेवा, जेणेकरून तो खाली पडणार नाही किंवा त्यातलं जे तूप आहे तर ते खाली सांडणार नाही, कारण या दिव्यांना बेस नसतो आणि त्यामुळे तुम्ही जर पणत्या घेतल्या तर ते दिवे जे आहेत तर ते व्यवस्थित त्यामध्ये उभे राहतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे दिवे लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे दिवे लावणार आहे तर तेव्हा त्यामध्ये बघा एक एक लवंग सुद्धा टाकायची आहे. प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू आवर्जून लावायचं आहे. जेव्हा असे दिवे आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दीप अमावस्येच्या दिवशी लावतो तर त्या दिव्यांसारखाच प्रकाश आपल्या घरामध्ये सुद्धा येत असतो. प्रकाश म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या त्या कमी होतात आणि त्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा येत असतो. आपल्या आयुष्यातील सुद्धा अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होत असतात. दुसऱ्या दिवशी हे 2 दिवे निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे, ते म्हणजे घरामध्ये ईशान्य दिशा जी असते, आता ईशान्य दिशेला तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. जर आपण या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये स्वस्तिक काढलं तर आपल्या घरातील वास्तुदोषाच्या संबंधित समस्यांचे नकारात्मक परिणाम जे आहेत तर ते दूर होतात. आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येत नाही. सोबतच पितृदोष हा सुद्धा आपला दूर होत असतो. म्हणून तिथे एक स्वस्तिक सुद्धा तुम्हाला आवर्जून काढायचा आहे. ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशा, तर या स्वस्तिकाला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर एक स्वस्तिक जे आहे तर ते स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आवर्जून काढायचं आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते, म्हणून आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक काढा आणि त्याची सुद्धा पूजा तुम्हाला करायची आहे. आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा लावा, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता ही कधीच भासत नाही. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती एक नारळ सुद्धा फोडायचा आहे. एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे, त्यावरती शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर नसेल तर कुंकवाने त्रिशूळ काढा आणि हा नारळ जो आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी पुढच्या साईडला येईल अशा पद्धतीने नारळ हा आपल्या हातामध्ये पकडायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो तसं तुम्हाला एक वेळेला किंवा 3 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने मधोमध तुम्हाला हा नारळ फोडायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला खायचा नाही. उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे. डाव्या आणि उजव्या साईडला रात्रभर तसाच तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो काढून निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेले उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर तुम्ही हा उपाय जर केला तर कुठल्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा, वाईट शक्तींचा, शत्रूचा आपल्या कुटुंबाला कधीच त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या दीप अमावस्येला म्हणजे आषाढी दीप अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.